आपल्यापैकी बहुतांश लोक रोजच्या आहारामध्ये नाचणीचा समावेश करत नाहीत. नाचणी म्हणजेच त्याला काही जण रागी म्हणतात तर काही जण याला फिंगर मिलेट्स असं सुद्धा म्हणतात. हे असे टम्म फुगलेले तसेच अगदी छान मऊ लुसलुशीत तयार होणारे हे नाचणीचे फुलके पाहून तुम्हीसुद्धा रोजच्या आहारामध्ये नाचणीचा वापर नक्कीच कराल. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांना मजबूती आणण्यासाठी तसेच हाडातील कॅल्शियमचं प्रमाण वाढवण्यासाठी नाचणी ही खूप फायदेशीर आहे. तसेच यामध्ये लोह असल्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी नाचणी ही एक रामबाण उपाय आहे. यामध्ये फायबर असल्यामुळे याचं सेवन केल्याने आपलं पोट अगदी व्यवस्थित साफ होतं. अशी ही बहुगुणी असलेली नाचणी, त्याचे फुलके कसे तयार करायचे हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी हे 1 कप इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी बारीक दळलेलं हे नाचणीचं पीठ आहे. नाचणी आणायची, स्वच्छ निवडायची आणि त्याचं बारीक पीठ असं दळून आणायचं आहे. आता 1 कप पीठ घेतलं, त्याकरता पाऊण कप इतकं आपल्याला पाणी एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि या पाण्याला उकळी येण्याची वाट पाहायची. पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आली की मग गॅस बंद करायचा आणि हे उकळतं पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम असेल म्हणून चमच्याने असं मिसळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे असंच एक 5-6 मिनटं तरी झाकण ठेवून वाफ येण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. उष्णतेमुळे हे आतलं पीठ चांगलं वाफलं जातं आणि आपले फुलकेसुद्धा खूप छान मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात. आता हे पीठ मी एक 5-10 मिनटं असं झाकून ठेवल्यानंतर छान असं कोमट झालेलं आहे, हाताला अजिबात चटके बसत नाही आहेत. आता हे पीठ आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदीच गरज वाटली तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठसुद्धा चांगलं मळून घेऊ शकता, पण शक्यतोवर पाणी घेण्याची गरज लागत नाही. आता हे बघा, अगदी छान आपलं चपातीचं जसं पीठ मळतो तसं छान मौसूद मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे मी हा बिडाचा तवा घेतलेला आहे आणि या तव्याला आपल्याला अगदी सुरुवातीला थोडंसं 1-2 थेंब तेल चोळून घ्यायचं आहे. तवा थंडच आहे, अजून मी गॅस चालू केलेला नाही आहे, पण सुरुवातीलाच आपल्याला हे असं तेल लावून घ्यायचं आणि मग आपण गॅसवर तवा तापायला ठेवणार आहोत. हे असं का करायचं ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. इथे हे पीठही आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया. आपण लहान लहान फुलके तयार करणार असल्यामुळे छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या. साधारण 1 कप पिठामध्ये 5-6 फुलके आरामात होतात.
आता ही लाटी हातावर अशी छान गोल गोल करून घ्यायची आहे आणि मग नाचणीचं कोरड्या पिठामध्ये अशी घोळवून घ्यायची. शक्य होईल तेवढं कमी पिठाचा वापर करायचा, म्हणजे आपल्या फुलक्याला फारसं पीठ लागणार नाही आणि फुलके पांढरट रंगाचे दिसणार नाहीत. अगदी हलक्या हाताने जसे आपण नेहमी फुलके लाटतो गव्हाचे त्याच पद्धतीने हे फुलके असे लाटून घ्यायचे. फक्त अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. जर तुम्हाला नाचणीचं पीठ लावून हे फुलके लाटणं शक्य होत नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. रोज रोजच्या सरावाने तुम्हाला नाचणीच्या पिठावर सुद्धा हे फुलके लाटता येतील. हे असे इतके छान पातळ फुलका मी लाटून घेतला. आता आपला तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे आणि या गरम तव्यामध्ये हा फुलका घालून घ्यायचा. बघा, अजिबात आपला फुलका तव्याला चिकटला नाही. याकरताच आपण तव्याला तेल लावलं होतं. तव्याला तेल लावल्यामुळे फुलके किंवा भाकरी काहीही पोळी अजिबात तव्याला चिकटली जात नाही. आता पहिली बाजू अगदी एक 30 सेकंदापर्यंतच शेकू द्यायची आणि लगेच हा फुलका उलटा करून घ्यायचा आहे. आता गॅसचा आच मोठा ठेवायचा. जेव्हा आपण सुरुवातीला फुलका तव्यावर घालतो त्यावेळी गॅसची आच लहान ठेवायची आणि मग 30 सेकंदानंतर जेव्हा आपण फुलका उलटवून घेतो त्यानंतर गॅसचा आच अगदी मोठा करायचा आहे. आता मोठ्या आचेवर चांगलं मिनिट दीड मिनिट हा फुलका चांगला शेकू द्यायचा. जरी आपण पातळ लाटलेलं असेल तरीसुद्धा सगळ्या बाजूने शेकण्यासाठी साधारण 1 ते 1.5 मिनिटाचा कालावधी लागतो. आता सगळ्या बाजूने शेकण्यासाठी असं मी कडासुद्धा व्यवस्थित याच्या शेकून घेते. आता 1.5 मिनिटानंतर फुलका बघा मी उलटवून घेतला. अगदी छान मस्त पुरीप्रमाणे हा टम्म असा फुगलेला आहे. जर तुम्हाला यावरती तेल तूप जे काही लावायचं असेल ते असं लावून घ्यायचं. बघा अगदी मस्त छान असा मऊ लुसलुशीत टम्म फुगलेला हा आपला आणि छान साजूक तूप लावलेला गरमागरम फुलका बनवून तयार झालेला आहे. न आवडणारे सुद्धा इतका छान फुलका बघून अगदी आवडीने खातील. आता दुसरा फुलका बघा, दुसरा सुद्धा मी याच पद्धतीने लाटून घेणार आहे. फक्त तुम्हाला इथे महत्त्वाचं सांगेन की नाचणीचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे नाचणीचा फुलका लाटताना थोडंसं चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तांदळाचं पीठ असेल तर ते वापरलं तरीही चालेल. त्याच्याने भरभर हा फुलका सरकला जातो. फक्त कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे. हा दुसरा फुलकासुद्धा छान लाटून झालेला आहे. आता तो सुद्धा आपण शेकवून घेऊया. सुरुवातीला गॅसची आच अगदीच लहान होती. आता पहिली बाजू चांगली शेकल्यानंतर मगच आपण गॅसचा आच मोठा करणार आहोत. आता लहान आचेवर साधारण 30 सेकंदानंतर हा फुलका उलटवून घ्यायचा. पहिली बाजू उलटल्यानंतर आता गॅसचा आच मी मोठा केलेला आहे आणि चांगला मिनिट दीड मिनिट पुन्हा आपल्याला हा फुलका शेकवून घ्यायचा आहे. कडा व्यवस्थित शेकल्या गेल्या पाहिजेत म्हणून असा सारखा फुलका अधेमध्ये असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे कडेने सुद्धा अगदी व्यवस्थित हे शेकलं जातं.
आपला फुलका कुठूनच कच्चा राहत नाही. सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकला की फुलकासुद्धा छान असा फुगला जातो. आता हा फुलका मस्त शेकून झाल्यानंतर मी पुन्हा हा फुलका असा उलटवून घेतला आणि यावरती भरपूर असं साजूक तूप लावलेलं आहे. बघा आपला फुलका किती मस्त असा टम्म पुरीसारखा फुगलेला आहे. याचप्रमाणे बाकीचे सुद्धा फुलके बनवून तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 5 फुलके इतके बनवून तयार होतात. हे असे इतके छान मऊ लुसलुशीत तयार होणारे फुलके घरातील सगळ्यांनाच आवडतील. आणि याचा पापुद्रा पाहाल तर अगदी पातळ असा तयार झालेला आहे. न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतके छान हे फुलके तयार होतात. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.